नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण मस्त दनादना मोकळी तरीही मउ लुसलुशीत अशी साबुदाणा खिचडी कशी करायची हे पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. सिंपल मेजवानी मराठीची व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे घंटीचे बटन प्रेस करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर साबुदाणा खिचडी करण्यासाठी इथे मी या वाटीने 3 वाट्या साबुदाणा एक 5 ते 6 तास भिजवून घेतला आहे. तुम्ही बघू शकता साबुदाणा मस्त मोकळा असा झालेला आहे आणि शिवाय मस्त असा भिजलेला सुद्धा आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत. इथे मी साधंच मीठ घेतलं आहे, तुम्ही सैंधव मीठ वापरू शकता. इथे अर्धा ते पाऊण चमचा लाल तिखट घातला आहे, एका लिंबाचा रस आणि अर्धा चमचा साखर. लिंबाचा रस आणि साखरमुळे आपली जी खिचडी आहे ती मस्त आंबट गोड चवीची होते. ज्या वाटीने आपण साबुदाणा भिजत घातला होता त्याच वाटीने 1.5 वाटी म्हणजे साबुदाण्याचा निम्मे भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर असा कूट घेतलेला आहे. आता ह्या सगळ्या वस्तू व्यवस्थित अशा मिक्स करून घ्यायच्या आहेत. ह्या सगळ्या वस्तू आपल्याला साबुदाण्यामध्ये आधीच मिक्स करायच्या आहेत. आता खिचडी करण्यासाठी इथे मी 2 मोठे चमचे तेल कढईमध्ये घातलेलं आहे. तुम्ही तेलाच्या ऐवजी तूपसुद्धा वापरू शकता. तेल व्यवस्थित गरम झालं की यामध्ये छोटा चमचा जिरे, तुम्ही जर उपवासाला जिरे खात नसाल तर नाही टाकले तरी चालेल. थोडेसे अख्खे शेंगदाणे यामध्ये घातले आहेत. आता हे शेंगदाणे मस्त असे तळून घ्यायचे आहेत. आपले शेंगदाणे व्यवस्थित तळून झाले की इथे मी 5 ते 6 हिरवी मिरची अशा पद्धतीने लांबसर कापून घेतली आहे, ती टाकायची आहे. आणि 2 मध्यम आकाराचे बटाटे साल काढून कापून नंतर स्वच्छ धुवून घेतले आहेत, त्याचं पाणी पूर्णपणे निथळून घेतलं आहे. आता बटाटे लवकर मऊसर व्हावे म्हणून यामध्ये किंचितसर मीठ घातलं आहे आणि त्या बटाटे व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहेत. तर बटाटे व्यवस्थित परतून झाले की याच्यावरती झाकण ठेवून मीडियम गॅसवर एक 2 ते 3 मिनिटे बटाटे शिजवून घ्यायचे आहेत. तर बघा मीडियम गॅसवरती 2 मिनिटे हे बटाटे जे घातले होते ते इथे शिजवून घेतले. आता तुम्ही बघू शकता बटाट्याच्या ज्या फोडी आहेत त्या मस्त मऊसर अशा झालेल्या आहेत. अशा पद्धतीने बटाटे मऊसर झाले की आता आपण जो मिक्स केलेला साबुदाणा आहे तो याच्यामध्ये टाकायचा आहे. ह्या सगळ्या वस्तू आधीच मिक्स करून घेतल्या की खिचडी मिक्स करायला जास्त वेळ लागत नाही, शिवाय सोपंसुद्धा जातं. तर आता पूर्ण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. बटाटे आणि साबुदाण्याचं जे मिश्रण आहे ते सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं की याच्यावरती झाकण ठेवून स्लो गॅसवरती 1 ते 7 ते 8 मिनिटे या खिचडीला वाफ काढायची आहे. मध्ये 1-2 वेळा खिचडी चेकसुद्धा करायची आहे.
तर बघा, एक स्लो गॅसवरती एक 7 ते 8 मिनिटे या खिचडीला वाफ काढून घेतली. 1-2 वेळ खिचडी मधामध्ये हलवूनसुद्धा घेतली होती. तर तुम्ही आता बघू शकता खिचडी मस्त अशी शिजलेली आहे. साबुदाण्याची खिचडी शिजली हे कसं ओळखायचं, तर बघा आपल्या साबुदाण्याला एक प्रकारची चमक येते आणि साबुदाणा मस्त ट्रान्सपरंट असा दिसायला लागतो. तर बघा आपल्या साबुदाणाची खिचडी जी आहे ते मस्त मोकळी अशी झालेली आहे, शिवाय मस्त मऊ लुसलुशीतसुद्धा झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने साबुदाणा खिचडी नक्की ट्राय करा. कशी झाली ते कमेंट्स करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. सिंपल मेजवानी मराठीचे व्हिडिओ जर आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे घंटीचे बटन प्रेस करा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.